बी जे पी सरकार येणार शंभर टक्के येणार भारतामध्ये पूर्ण येणार ओनली वन दोन लाखाच्या पुढं लीड नाही आली तर जना इथं कापायचा भाऊच्या दारात जना इथं कापायचा भाऊच्या दारात टाळ्या वाजा <laughs> माननीय मनोदा जारंगी आम्हाला जो आदेश देतील तो आम्हाला मान्य राहील आणि बीड मध्ये आमचं सीट माननीय मनोदा जारंगी येते विक्रमे माता निवडून येणार तेवीस दोन लाखाच्या फरकाने मी येशी कॅन्डेट जनार्दन लोणके मारकडवाडी मांगाच आहे काय मोदी येणार एकशे एक टक्का मोदी गेल्या वर्षी प्रीतम तर एक लाख सत सत सदुसष्ट हजार निवडून आल्या ह्या वेळेस तीन लाख प्लस असा युवकला आम्हाला आत्मविश्वास आहे तिथेही तीन लाख प्लस मध्ये निवडून येते नमस्कार स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये आज मी बीड लोकसभा मतदारसंघातील फुलसांगवी या गावामध्ये आलेलो आहे आणि एकंदरीत लोकसभा निवडणुकीचं वातावरण कसं असणार आहे आज भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे अजून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा आघाडीकडनं उमेदवार जाहीर नाहीये अशात नेमका मतदारांच्या भावना काय आहेत ह्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत आज मध्ये आलेलो आहेत नमस्कार नमस्कार आ, आता लोकसभा निवडणूक लागलेली आहे भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार देखील दिलेला दे आहे महाविकास आघाडी असेल किंवा अजून बाकीच्या पक्षाकडनं कुठलाही उमेदवार दिलेला नाही तर काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीला बीड मध्ये काय चित्र असेल यावेळेस आमचे आम्ही आमरसे पंडितचे चे माणसे आणि आम्हाला जसा त्यांचा आदेश येईल अशा पद्धतीने आम्ही त्यांच्या विचारावर मतदान करणार अच्छा अमरसाहेब पंडित आता सध्या हो हो, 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 तर सोबत गेलेले प्रचार करतील हो हो सध्या मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो पण लोकसभा निवडणुकीला अडचणीत अनिल उमेदवाराला असं बोललं जातं तर काय वाटतं एकंदरीत त्यांचं आरक्षण त्यांच्या पद्धतीने त्याला द्यायलाच पाहिजे ना आता राजकारणात त्याचा काही संबंध येत नाही आरक्षण हे वेगळ्या पद्धतीच आहे लोकांचं मतदान हे गाव गाड्याच्या हिशोबाने असतं गाव तिथं अर्धा अर्ध मतदान म्हणजे समजा ग्रामपंचायत लागली किंवा काही लागलं तर लोक ज्या बाजूनी चलत असतात पण आता मागच्या वेळेस लोकसभा निवडणुकीला पुलसंगवी गावात कशा पद्धतीने निवडणूक झाली होती किंवा मतदान कसं झालं होतं मतदान हे ज्या त्या पार्टीच्या नुसारच होतं ना ते तरी कधी पन्नास पन्नास टक्के कि चाळीस माझ्या हिशोबाने सत्ता आपलं चाळीस झाले चाळीस झालं होतं हो साठ टक्के कुठल्या पार्टीला झालं होतं ते बीजेपीची पार्टी समजा अच्छा बीजेपीला साठ टक्के झालं होतं हो राष्ट्रवादीला चाळीस टक्के काय चित्र बदल वाटत आणि माणसावर बघूनच मतदान होणार आहे माणसं बघूनच हो तर तुमचं ठरलेलं आहे अमरसे पंडित मंदिर तसंच हो आमचं तेच ठरलेलं आहे तर काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत काय चित्र आहे मागच्या लोकसभा निवडणुकीत आणि या लोकसभा निवडणुकीत काय बदल वाटतोय तुम्हाला या लोकसभा मत निवडणुकीमध्ये बरेचसे बदल झालेले आहेत कारण मागच्या वेळेस काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस हे एकतर्फी होते एका बाजूला होते आणि शिवसेना आणि भाजप हे एका बाजूला होते आज ती परिस्थिती राहिलेली नाही शिवसेना सुद्धा दोन जागेवर झालेली आहे राष्ट्रवादी सुद्धा दोन जागेवर झालेली आहे त्यामुळे ह्या वेळेस बदल थोडेसे वेगळेच दिसतील असं आपल्याला अपेक्षित आप आहे काय बदल होऊ शकतात भारतीय जनता पार्टीचं सीट येईल की बीड मध्ये भारतीय जनता पार्टीचं सीट नक्कीच येईल असं आत्मविश्वास वाटतो कारण पाठीमागच्या पाच वर्षापूर्वीच्या काळामध्ये पंकजाताई या विधानसभेमध्ये किंवा ह्या महाराष्ट्र शासनामध्ये मंत्री होत्या त्या मंत्री असताना त्यांनी जलसंधारणाचे मोठ्या प्रमाणामध्ये काम केले रस्त्यासाठी बरीच मेहनत घेतली आज जी समजा बीड पर्यंत रेल्वे येऊ येऊ पाहते तर त्याच्यात सुद्धा फार मोठा त्यांचा सहभाग आहे त्यांनी आपण बीडच्या निवडणुकीचा जर विचार केला अगदी लोकसभा निवडणूक असेल विधानसभेची निवडणूक असेल शेवटी मतदानाच्या वेळेपर्यंत ही निवडणूक जातीवर येऊन ठेपते तर जातीचा फॅक्टर कुठं चालेल का काय असं वाटतंय मला ह्या वेळेस मनोज जरांगे यांनी जे मराठा आरक्षणाबद्दल जे काही म्हणजे उठाव केला त्याचा मराठा मतदारावर निश्चितच परिणाम झालेला दिसून येतोय त्याच्यामुळं जातीचा फॅक्टर चालल असं मला वाटतं पण सीट मात्र भाजपच निवडून कारण ओबीसीची संख्या जर पाहिली तर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मनोज जरांगे पाटील हे ओबीसी मधून आरक्षण मागतात त्याच्यामुळं ओबीसी हा दुखावला जातो आणि त्यामुळं ओबीसीचा मराठा आरक्षण जेवढं जास्त जोरात झालं तसं पाहिलं तर बीजेपीवर ओबीसी सुद्धा नाराज होता परंतु हे मराठा आरक्षण जेवढं जास्त घासलं किंवा त्यांनी जेवढा जास्त जोर मारला तेवढा ओबीसी एकवटलेला दिसतोय मला पण ओबीसी जर विचार केला तर जसं भाजपासोबत ओबीसी जातो तसा राष्ट्रवादीसोबत जाईल ओबीसी मध्ये जर राष्ट्रवादीला अर्धा आणि भाजपला अर्ध केलं तर मग मराठ्यांची बाजू जड भरू शकते असं मुळीच वाटत नाही कारण का मनोज दरांगी पाटलांनी ओबीसी मधून आरक्षण मागितलंय आता मुस्लिमांमध्ये सुद्धा ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे आता ओबीसी ओबीसी मधून मागितल्यामुळं मुसलमानातील जे काही ओबीसी आहेत त्यांचा सुद्धा म्हणजे हक्क जाईल का नाही त्यांच्या जे काही न्याय वाटा आहेत त्याच्यामध्ये ते भाग सहभागी होऊ पाहतात ना त्याच्यामुळं ओबीसी मधले हे मुसलमानामधले ओबीसी सुद्धा भाजपला मतदान करतील असं मला चित्र दिसत एकंदरीत तुम्हाला वाटत हो की ओबीसी मतदार हा भाजप सोबत जाईल आणि मराठा मतदान हा मनोज रांगे पाटील यांनी दिलेल्या अपक्ष उमेदवारासोबत जाईल परंतु फायनल निवडणूक ही शेवटी जातीवर येईल आणि भाजपचाच विजय होईल असा तुमचा विश्वास आहे बाबा बऱ्याच दिवसापासनं तुम्ही मतदार या प्रक्रियेला सामोरे जात आहेत लोकसभा निवडणूक असेल ग्रामपंचायत असेल अगदी तळागाळातले राजकारण तुम्ही जवळून बघितलेले तर यावेळेस जे राजकारण होत आहे काय वाटतं तुम्हाला त्याच्या या ठिकाणी बघू शकता वेग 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 ते आ, की लोकांच्या वेगवेगळ्या प्राइमच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करतोय काय वाटतं नेमका एकंदरीत की यावेळेस लोकसभा निवडणूक कशी असणार या वेळेची लोकसभा निवडणूक ही मागच्या निवडणुकीपेक्षा वेगळी असणार कारण गेल्या सात महिन्यापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे आणि मराठा समाज हा छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून हा मध्येच होता कुणबी परंतु आजची राजकारणी मात्र या मराठा समाजाला ओबीसीमध्ये न येऊ देता वेगळं आरक्षण त्या ठिकाणी देण्याचा ते प्रयत्न करतात आणि ते ती आरक्षण टिकणार का नाही टिकणार याची गॅरंटी नाही त्यामुळं हे अलीकडच्या सरकारवर मराठा समाज टोटल नाराज आहे आणि काय चित्र पाहायला मिळेल लोकसभा का निवडणुकीत नेमकं काय होईल निश्चितच बदल बदल झालेला दिसेल तुम्हाला बदल होईल असं काय वाटतंय एक तरुण मतदार म्हणून लोकसभा निवडणुकीला सामोरं जात असताना काय भावना आहेत आणि बीडचं चित्र काय असणार या वेळेस बीडचं चित्र गेल्या वर्षी प्रीतम एक लाख सदुसष्ट हजार मध्ये निवडून आले ह्यावेळेस तीन लाख प्लस आता असा युवकला आम्हाला आत्मविश्वास आहे कि तीन लाख प्लस मात्र निवडून येतील पण आता तुम्ही म्हणताय आ... मागच्या वेळेस एक लाख साठ हजाराची लीड होती यावेळेस तीन लाख प्लस येईल पण नेमकं मतदान हा जो टक्केवारी जी वाढते ती नेमकं कोणती वाढत की जातीवादी काही परिसरात काही भागातच जातीवादी आज केस तालुक्यामध्ये के प्रीतम तयचा आणि पंकज तयचा संवाद दौर आहे अक्षय मुंदडा साहेबाच्या मार्गदर्शनाखाली त्या भागामध्ये तयचे जंगी स्वागत आहेत मी धामणगाव पासून तयसोबत होतो तर अक्षरशः दोन्ही डोळ्याचे जे सुजले होते की एवढे गुलाबाचे होऊन हार पडत होते त्याच्यामुळे जातीवादी बीड मध्ये आम्हाला काही फरक जाणवत नाही आणि ते तीन लाख प्लस मध्ये निवडून येतील हा असा आमचा ठाम विश्वास आहे पण मराठा आरक्षणाचा जो सध्या काही मुद्दा आहे त्याचा काही परिणाम होईल असं वाटत नाही मराठा समाजाला तई कोणत्याही परिस्थितीत विरोध करीत नाहीत त्याच्यामुळे तईला मराठा समाज विरोध करील असं आम्हाला कदाचित वाटत नाही मराठा समाज पण पंकजा ताईची आणि प्रीतम ताईची कसल्याच परिस्थितीची मराठा समाजाला विरोध नाही आणि मराठा समाजाला आरक्षण भेटावं ही गोपीनाथ मुंडे साहेबाची भगवानगडावरली वासना आहे की मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी तुम्हाला आरक्षण देईन तर धामणगावमध्ये पंकजाताईंनी ते शब्द दिला आहे की मीच मराठा समाजाला आरक्षण देईल यामुळे मराठा समाज पण सोबत राहील असं तुम्हाला शंभर टक्के वाटतं कायच वाटतंय की यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका काय बदल पाहायला मिळेल किंवा जसं यांनी सांगितलं तसं सा पंजाताई तीन लाखाच्या लीडने येतील काय वाटतं तुम्हाला येतील ना आता बोललेला आहे त्या पद्धतीने होईल असतील आत्मसी कारण की मराठा समाज जिजा विरोध करायची तर करील पण सगळीकडे नाही करणार कारण की त्यांनी त्याला कुठं विरोध केलेला भी नाही ना बरोबर पंकजाताईसाठी जमेची बाजू काय असणार आहे पॉझिटिव्ह काय असणार आहे की कशामुळे मतदान वाढू शकते ओबीसी पॅटर्न अच्छा आणि दुसरा विषय पालकमंत्री होते बीडच्या पंकज त्यावेळेस विमा एक शेतकऱ्यांना असा पगार पडले पडत होता स्वतः मी आणि आमचं कुटुंब आम्हाला शेहेचाळीस लाख रुपये पाच वर्ष मध्ये विमा आला तर ही एक त्याची खाशी दे काम करण्याची जलसंधारण काम असतील प्रीतम तैचे रेल्वेचं काम असेल त्यानंतर वीस योजना आहेत केंद्र शासनाच्या जलजीवन उज्ज्वल निकम सगळ्या योजना पाच लाखापर्यंत जे हॉस्पिटलचं बिल राहतं त्याच्या पण योजना आहेत त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचं काम चांगलंय भारतीय जनता पार्टीचे चाळीस प्लस जागा निवडून येतील आणि प्रितम ताई पंकज ते तीन लाख प्लस मात्र निवडून येतील मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींचा चेहरा समोर केला होता लोकसभा निवडणुकीमध्ये त्यावेळेस मोदींच्या चेहरा बघून लोकांनी मतदान केलं होतं मतदान वाढलं होतं त्यावेळेस तसं मोदींचं काही नावाचा वापर होईल का उमेदवार स्वतःच्या जीवावर निवडून येईल आपल्या मध्ये नव्हतं ना ओबीसी म्हणजे मोदीचं काही इफेक्ट नव्हता ना जे इफेक्ट होता तो स्वतः मुंडे साहेब आणि प्रीतमताई आणि पंकजताई यांचा इफेक्ट होता मोदी साहेबांचा इफेक्ट आम्हाला एक जाण होतो की मोदी वरती मोठं नेतृत्व आहे आणि देशासाठी मोठं योगदान आहे आणि मोठे त्यांचे निर्णय भारतीय जनता पार्टीच्या केंद्रामध्ये आणि त्यामुळं त्याचा फायदा होईल देशाचे भावी भावी पंतप्रधान मोदी साहेबच पाहिजेत कारण की देशाला ही काळाची गरज आहे हे म्हणजे बाकीच्या सत्तर वर्ष सत्ता भोगिली त्याच्यामध्ये आपल्याला दिसून आलं काय केलं काय नाही केलं याने एक दहा वर्षात दाखवून दिलं बा आम्ही का काय केलं का काय नाही केलं हे सारं जग बघत आहे आपण आम्ही नाही पण मोदी साहेब उमेदवार या ठिकाणी निवडून तर बघू शकतात गावखेड्यातल्या सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया बीडमध्ये जरी मराठा आरक्षणाचा मुद्दा असला तरी पंकजा मुंडे असतील किंवा अगदी गोपीनाथरावजी मुंडे साहेबापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनीच घोषणा केली असं देखील वक्तव्य वा, या ठिकाणी केलंय काय वाटतंय एकंदरीत लोकसभा निवडणुकीमध्ये काय घडू शकतं किंवा काय वाटतं तुम्हाला की यावेळेस काय असणार प्रथम अगोदर सगळ्याला जय महाराष्ट्र मी आदरणीय बदामराव पंडे साहेबाचा निष्ठावन कार्यकर्ता आहे जे आम्हाला बदामराव पंडित साहेब आदेश देतील ते आम्ही शंभर टक्के पूर्ण करू पण आज समाजासाठी माननीय मनोज दादा दारांगे दा हे जीवाचं रान करीत आहेत त्याच्यामुळं आम्ही थोडा आदेश थोडा बाजूला ठेवू पक्षाचा पण मन माननीय मनोजादा दारांगे दा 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 आम्हाला जे आदेश देतील तो आम्हाला मान्य राहील आणि आम बीडमध्ये आमचं सीट माननीय मनोजदादा दारांगेचं दा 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 विक्रमी माताने निवडून येणार ते दोन लाखाच्या फरकानी हे बी ठामी स्वसानी सांगतो पण आता काही आता भारतीय जनता पार्टीच्या मराठा समाजाचे जे का, कार्यकर्ते असतील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील ते जर पक्षासोबत गेले तर मग अपक्ष उमेदवाराला मतदान कोण करणार नाही ते आपआपलं मते कुणी कुंकड जायचं म्हणून त्याच्याबद्दल काही नाही पण माननीय जारांगी साहेबांनी बरं का दादारी जीवाचं रान केलं सात महिन्यापासून त्याच्यामुळं आम्ही आत्मविश्वासाने सांगतो माननीय बदामराव पंडित किंवा उद्धव साहेबांचं ह्यावेळेस आम्ही आदेश ऐकणार नाहीत ते शक्यतो तर आदेश चांगलाच देतील मला हे बीठामीन सांगतोय शिवसैनिक म्हणून पण तर आम्ही दादाचा आदेश आम्ही अंतिम मान्य करू म्हणजे अपक्ष उमेदवार जो जरांगे पाटील जो उमेदवार देतील तो तो दोन लाख मताच्या फारखानी निवडून येणार दादांनी दिलेला उमेदवार अजून काही गावातले नागरिक आहेत आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय चित्र असेल लोकसभे निवडणुकीत ह्या वेळेस माननीय मराठा आरक्षणाचा समजा प्रश्न आहे माननीय मनोज दादा जरांगे पाटील हे जे सांगतील ते आम्हाला मान्य राहील आणि मनोज दादा पाटील कुणीही उमेदवार दिला तर त्यांच्यासाठी आम्ही भरपूर मतांनी त्यांना ते उमेदवार जे नाव करतील त्यांच्यासाठी निवडून येण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करू जीवाची बाजी लावून त्यांच्यासाठी भरपूर काम करू आणि ते प उमेदवार निवडून आणण्यासाठी फुल प्रयत्न करू पण आज जर विचार केला लोकसभा निवडणूक जर लोकसभा निवडणुकीचा जर विचार केला पंकजा मुंडे ओबीसीचे आहे आणि ओबीसी चेहरा असल्यामुळं मराठा आरक्षणासंदर्भात जो काही चर्चा आतापर्यंत जे काही गोष्टी घडलेल्या आहेत तर ओबीसी देखील मराठा समाजा एवढीच एकवटलेली त्यामुळेच मराठा समाजाचं जरी एकत्रित मतदान होणार असलं तसंच ओबीसीचं देखील भारतीय जनता पार्टीला एकत्रित मतदान होईल तर मग निवडणूक ही जड जाऊ शकते काहीच नाही आता दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील बाकीचे इतर समाजाचे बांधव असतील हे खूप मनोदासाठी त्यांचा आता पहिला प्रश्न जर पाहिला तर सरकारने भाजपचं सरकार इथून माग पाच वर्ष होतं त्यांनी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला नाही दलिताचा प्रश्न मार्गी लावला नाही विशेष धनगर बांधवांचा प्रश्न मार्गी लावला नाही मुस्लिम बांधवांचा प्रश्न मार्गी लावला नाही यासाठी हे सगळे लोक एकत्रितपणे खंबीरपणाने मनोज दादा पाटील यांच्या पाठीशी उभे राहतील पक्क ठरलेला पक्क ठरलेलं आहे ते एकशे एक टक्का एक उभं राहतील तर काय वाटतंय यावेळेस लोकसभा निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढवली जाईल आणि कोणता चेहरा यावेळेस निवडून येऊ शकतो यावेळेस पूर्ण हे जा जातीवादावर निवडून येणार आपापल्या जो उमेदवार उभा करून देतील त्याप्रमाणे दे जा जातीने थोडा वेगळा असं वाटेल म्हणजे निवडणूक प्रक्रिया ही जातीवरती जाईल असं वाटतं टक्के झाला ना जातीवरती आपापल्या बीडचा विचार केल्यावर कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो कोणत्या पक्षाचा आपल्या म्हणजे पंकजा दैलाच हे पंकजा मुंडे निवडून मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यामुळे मराठा समाज जर एकवटला विरोधात पंकजा मुंडे यांचा विजय होईल असं वाटत असं होईलच ना त्याच्यामध्ये हो पंकजा काम येतो मागे पी त्यानंतर पंकजा गेल्यानंतर पीक मिळालेच नाही ना त्याप्रमाणे तसं लोकांना वाटतंय की अजून काहीतरी आपला अपेक्षा राहील मिळण्याची पंकजा मुंडे मागच्या वेळेस विधानसभा मध्ये पराभूत झाल्या होत्या त्याची काही हानी वाटते बीड जिल्ह्यामध्ये झाल्याची तशी थोडी हानी वाटतेच ना मग त्याच्यामध्ये त्यांना विरोध झालाच ना पक्षात अंतर्गत विरोध झाला अच्छा पण आता तो विरोध दूर झाला वाटतंय असं वाटतंय तसं बोलण्यावरून तिकीट देण्यावरून द्यायचं होतं असं बोललं गेलं की पंकजा मुंडे यांची ताकद कमी करण्यासाठी पक्षांतर्गतच त्यांना विरोध केला गेला मग आता यावेळेस पक्ष सपोर्ट करेल असं वाटतंय सपोर्ट करतील म्हणून सपोर्ट करतील काय सांगाल लोकसभा निवडणुकीमध्ये काय मुद्दे असणार आहेत सरकारकडनं काय सरकारकडनं बरं का हे पहिली गोष्ट बर का मराठा मराठा आरक्षण द्यायला पाहिजे आम्ही स्वतःच मताचे पण ते कायद्यात बसत असतात तसं त्यांनी होईल पण बी जे पी सरकार येणार शंभर टक्के येणार भारतामध्ये पूर्ण येणार कशामुळे येणार तुम्हाला सांगतो मी सर्वसामान्य माणसाला बँकेत खातं नव्हतं आधार कार्ड देऊन पैसे निघायचे ते मुद्दा फार महत्त्वाचा आहे ते बोट लावल्याशिवाय पैसे निघत नाहीत जो अडाणी माणूस आहे हा बीजेपीला म्हणजे बीजेपीला म्हणजे पराणार शेतकरी नाराजी कोण नाराजी पीक विम्या पी साठी फक्त पंकजा ताई ज्यावेळेस मंत्री होत्या त्यावेळेस प्रत्येकाला पीक विमा मिळायचा शेतकऱ्याला भेटते वार्षिक आ, हे हे नाही शेतकऱ्याला किसान सन्मान निधी पीएम किसान निधी आणि हे नमो आता शेतकरी शेत भाव नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सरकारवरती नाराज आहे की नाही नाही नाराज नाही एवढा नाराज नाही पण हे जी बाकीचे सुद्धा आज लोकसभा निवडणूक लढण्यासाठी पंकजा मुंडे यांना जमेची बाजू काय असणार आहे कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक लढू शकतात ओबीसी वर आणि बीजेपी फॅक्टरी पण जे जे ना योजना सगळ्यापर्यंत पोहचत आहेत ना त्या सगळ्यांपर्यंत पोहोचत काय सांगाल शेतकरी म्हणून काय भूमिका माझं म्हणणं असं बर का शेतकऱ्याला शेतकऱ्याचा भाव भेटला पाहिजे काय आज की नाही अजून भेटला नाही आता कांदा किती होता बावीस तेवीस आता किती कांदा एकोणीस वीस आता बर का आजची आजची रेल आमची पुण्याची तिकडची मार्केटची भाषा आणि जे आपल्या पाटलांनी जी म्हणलेत किंवा आपलं जी, जी आरक्षण आहे हे आम्हाला मान्य मी एशी कॅन्डिडेट आहे जनार्दन लोणके के मार्कडवाडी एशी कॅन्डिडेट मागाचा आहे काय आणि ह्याच्यामध्ये <coughs> ग्रामपंचायत नेम्बर आहे काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत मोदी येणार एकशे एक टक्का मोदी येणार पाटील जी बोलते हा त्याच्यामध्ये अर्ध मतदान आपलं होणार आहे मराठीचं ओपनच मतदान आपलं हाय असं कॅन्डेट हा हे जी पंजा आहे हे अख्ख आपलं ह्याच्यात जर बदल झाला तर आपण जाणार नाही म्हणायचं मोदी निवडून टक्के एकशे उमेदवार कोण आहे पंकज ताई मुंडे हा आता मी तिकडच पुण्यामध्ये राहतोय आणि मोबाईल बघतोय वनली वन दोन लाखाच्या पुढे लीड ली। नाही <laughs> आली तर जना इथं कापायचा भाऊच्या दारात जना इथं कापायचा भाऊच्या दारात टाळ्या वाजा जर नाही आली ना लीड मला सांगा फक्त काय वाटतंय तुम्हाला लोकसभा निवडणुकीत काय वाटत पंकजा चांगलं शेतकरी नाराज आहेत आज भारतीय जनता पार्टीवरती पक्षावरती नाराज आहेत तुम्ही त्या पक्षावरती नाव असले पंकज साहेंकजा येतील तरी काय असे जादू नेमका किती निवडून येतील हे कार्य साहेब काय नेमका जमेची बाजू काय आणि पंकजा मुंडे यांना पसंती देण्यामागचं कारण काय कार्य चांगलं आहे विमान अनुदान हे सर्व मिळत येईल यावेळेस नाही ना अनुदान यावेळेस करून मिळालं नाही येत म्हणून मिळालं नाही येत म्हणून त्यामुळे यावेळेस खासदार करायचंय पक्क ठरवलंय पक्क ठरवलं नक्की एकशे एक फुलसंगीतून एक जास्त लीड भेटेल ताय ना भेट ना एकशे एकटा काही दोन लीड आहे आपली माझे माझा शेफ ती एकशे एक भाऊच्या समोर लोकसभा निवडणुकीत मग आता हा शिक्रापूरला असतो मला काही घेणं नाही माझे मुलं तिकडे काम करते मी चालू असतो आणि मग यावेळेस भाजपला कुणाला आहे माझी पंकाच्या ताई जर पडली हा भाऊच्या दारात सांगतो जर पडली हे माणसच नाही तर आपले वंधारायची